महाराष्ट्रात पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या असा सामना रंगणार आहे. महाराष्ट्राला आता काका पुतण्याचा संघर्ष नवा नाही. मग त्यामध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असो किंवा पवार विरुद्ध पवार, त्या संघर्षामध्ये आता अजून एका काका पुतण्याचा समावेश झाला आहे. ते काका पुतण्या म्हणजे राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे. वरलीत आदित्य ठाकरेंचा पराभव करण्यासाठी राज ठाकरे स्वतः मैदानात उतरणार आहेत. वरली मतदारसंघात कोणाचे पारडे भारी आहे आणि कोण कोणाला धोबी पछाड देईल ते थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी रशी आणि तुम्ही पाहताय मराठी वृत्त. वरली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. अनेक वर्षांपासून इथे शिवसेनेचे आमदार निवडून येत आहेत. त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेवर देखील शिवसेनेची सत्ता होती. मुंबईमधील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेचे सुनील शिंदे हे निवडून आले होते. दोन हजार एकोणीस मध्ये पण त्यांनाच पक्षाकडून तिकीट दिले जाईल अशी चर्चा होती. पण अचानक त्या जागेसाठी आदित्य ठाकरे यांचे नाव समोर येऊ लागले. शिवसेनेच्या स्थापनेपासून पहिल्यांदा असे घडणार होते की ठाकरे घराण्यातील कोणी व्यक्ती प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये उतरणार होते. आदित्य ठाकरे यांना तिकीट जाहीर केल्यावर सुनील शिंदे यांना माघार घ्यावी लागली. दोन हजार एकोणवीस मध्ये आदित्य ठाकरे विरुद्ध राष्ट्रवादीच्या सुरेश माने यांच्यामध्ये थेट लढत झाली. यामध्ये आदित्य ठाकरे यांनी सत्तर हजार मतांच्या फरकाने माने यांचा पराभव केला. पण या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे म्हणजे भाजप आणि मनसेने आदित्य ठाकरे विरुद्ध कोणताही उमेदवार दिला नव्हता. राज ठाकरेंच्या मनसेने तर आदित्य ठाकरे यांना जाहीर पाठिंबा दिला होता. मग आता असे काय झाले की राज ठाकरे स्वतः आदित्य ठाकरे यांचा पराभव करण्यासाठी स्वतः मैदानात उतरत आहेत? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील संघर्ष आता जगजाहीर आहे. ते पुन्हा एकत्र येतील अशा अनेक चर्चा अधूनमधून चालू असतात, पण त्या चर्चाच्या पुढे काही होत नाही. दो हजार नब्बे नंतर आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये अनेक मुद्द्यावर संघर्ष झालेला दिसला. तसेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील राज ठाकरे यांनी भाजपा आणि महायुतीला पाठिंबा दिला होता. मनसेकडून आदित्य ठाकरेंच्या विरोधात संदीप देशपांडे यांना संधी मिळणार असल्याची चर्चा चालू आहे. ठाकरे गटाच्या काँग्रेससोबतच्या युतीनंतर राज ठाकरे हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन आदित्य ठाकरे यांच्या विरोधात प्रचार करतील असा अंदाज आहे. आणि दुसरी एक शक्यता ही आहे की भाजप आणि शिंदे गटाकडून मनसेला पाठिंबा मिळू शकतो. त्याचप्रमाणे वरलीच्या विकासाचा आराखडा राज ठाकरे जाहीर करणार आहेत. एकवीस सप्टेंबरला वरलीमध्ये सभा घेऊन राज ठाकरे निवडणुकीचा रणशिंग फुंकणार आहेत.
तुम्हाला काय वाटतंय, आदित्य ठाकरे सलग दोन वेळा आमदार म्हणून जिंकून येतील की राज ठाकरेंचा विजय होईल? कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.